भिंत कोसळून एकाच कुटुंबातील सहाजण जखमी, दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी टळली. बांधकाम सुरू असताना शेजारील घराची भिंत कोसळून ढिगाऱ्याखाली सापडल्याने सहाजण जखमी झाले. तसेच प्रापंचिक साहित्यासह 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. ही घटना शनिवारी पहाटेच्या सुमारास तोरणानगर परिसरामध्ये घडली. या घटनेस जबाबदार बांधकाम मालक नानासो शिवाजी वायदंडे व 59, राहणार लालनगर यांच्यावर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी जमीर शहाबुद्दीन गोलंदाज, वय 44, राहणार सहारा निवारा कॉलनी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी: जमीर गोलंदाज हे सेंट्रिगिंग कामगार असून ते तोरणानगर परिसरातील सहारा निवारा कॉलनीत भाड्याच्या घरात राहण्यास आहेत. त्यांच्या घरालगतच नानासो वायदंडे यांच्या मालकीचे आरसीसी बांधकाम सुरू आहे. या बांधकामासाठी पिलरचे खड्डे आणि कुपनलिका खोदताना गोलंदाज यांच्या घराची भिंत खिळखिळी झाली होती. याबाबत वारंवार सांगूनही वायदंडे दुर्लक्ष करत होते. जमीर गोलंदाज, त्यांच्या पत्नी जबीन गोलंदाज, मुलगा अमन, मुली आलिया व आलिशा तसेच शहाबुद्दीन गोलंदाज हे गाढ झोपेत असताना शनिवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास गोलंदाज राहण्यास असलेल्या घराची भिंत अचानकपणे कोसळली. गोलंदाज कुटुंबियांचा आरडाओरडा ऐकून शेजारील नागरिक जागे झाले. त्यांनी मदतकार्य राबवून सर्वांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढून जखमींना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले, तर घरातील टीव्ही, फ्रीज, कपाट व प्रापंचिक साहित्याचे नुकसान झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.